सावनेर कळमेश्वर विधानसभेतून भाजपचे आशिष देशमुख निवडून आल्यानंतर भाजप प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या प्रचार कार्यालयासमोर जल्लोष सभेत आशिष देशमुख यांनी सावनेरमध्ये सुनील केदार यांची मस्ती उतरवली असं म्हणत आशिष देशमुख यांचं अभिनंदन केलंय. बघा काय म्हणाले चंद्रशेखर बावनकुळे.
आज मी फक्त 15 मिनिटाकरता घरी आलो आहे, कारण आपल्याला माहिती आहे 26 तारखेच्या आत आपल्या महाराष्ट्राचं सरकार येणार आहे आणि आपल्याला 26 तारखेच्या आत सरकार येणार असल्यामुळं मला आणि देवेंद्रजी आणि मी दोघेही नागपूरला आलो. नितीनजीकडे गेलो, सुरेखाताईकडे गेलो. या ठिकाणी सुरेखाताई आहेत, आशिष देशमुखजी आहेत, टेकचंद सावरकरजी आहेत. सर्वांचे नाव मी घेऊ शकणार नाही, सर्वांनी क्षमा करावी. खरं तर ताई, खरं तर महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या 14 कोटी जनतेने माननीय प्रधानमंत्री मोदींच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या केंद्रीय नेतृत्वावर विश्वास ठेवला. मोदींच्या नेतृत्वामध्ये आज बघा, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक ऐतिहासिक विजय आपल्याला मिळाला. आणि आता आपले महाराष्ट्राचे नेते देवेंद्र फडणवीसजी यांनी त्यांच्या संपूर्ण कार्यशैलीमुळं आणि मागच्या 2014 ते 19 हे 5 वर्ष आणि आताचे 2.5 वर्ष या सरकारने जे काम केलं, त्यामुळं आपल्याला एक मोठा ऐतिहासिक विजय मिळाला. खरं तर माननीय प्रधानमंत्री मोदीजी, माननीय अमित शहाजी, माननीय नड्डाजी, माननीय राजनाथ सिंगजी, माननीय नितीन गडकरीजी, आपले योगीजी, आपले शिवराज सिंग चौहानजी आणि संपूर्ण देशाचे आमचे सर्व पक्षाचे नेते, आपल्या महायुतीचे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि सर्व नेत्यांनी ज्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे आणि कामठी विधानसभेत तर एक प्रचंड मोठा विजय आपल्या कार्यकर्त्याच्या मेहनतीमुळे मिळाला आहे.
आपली सर्वांची मोठी बहीण सुरेखाताई आपल्यासोबत आहे आणि तुम्ही जे कार्य केलं आहे, एक ऐतिहासिक जो विजय मिळाला हा केवळ आणि केवळ कामठी विधानसभेतल्या कार्यकर्त्याचा विजय आहे. हा विजय या कामठी विधानसभेतल्या जनतेचा आहे आणि हा विजय खूप मोठा विजय आहे. आणि महाराष्ट्रातला विजय तर यापूर्वीचे सारे रेकॉर्ड तोडून भारतीय जनता पार्टी 133 सीट घेऊन, 133 आणि आपल्या मित्र पक्षाच्या घेऊन आता निकाल यायचेच आहे पूर्ण 225च्या वर आपण पुढे गेलो आहे, निकाल यायचे आहे, त्याचा पूर्ण आकडा येईल. मला अभिनंदन करायचं आशिष देशमुखाचं. काही लोकांना एवढी मस्ती आली होती, पूर्ण मस्ती आशिष देशमुखाने उतरून टाकली. आणि बघा, आता यानंतर हा जिल्हा पुन्हा भारतीय जनता पार्टीकडे वापस आला आहे. आपल्या थोड्या मताने बघा, 250 मताने फक्त नाना पटोले निवडून आले आहेत. म्हणजे काँग्रेसचा प्रदेश अध्यक्ष 153 मतांनी आणि बाकी काँग्रेसवाल्याचा पूर्ण सुपडा साफ झाला आहे. त्यामुळं आपल्याला एक मोठी आपण जाहीर सभा घेऊ, जंगी सभा घेऊ. मी प्रत्येक गावात येणार आहे. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी मेहनत केली आहे, ज्या जनतेने आपल्याला मतं दिले आहे, त्या सर्वांना मी भेटणार आहे, सर्वांना मी भेटणार आहे. मी 4-5 दिवस, पूर्ण 4-5 दिवस काढून, पूर्ण 5 दिवस आठवडा काढून कामठी विधानसभेच्या प्रत्येक जनतेला भेटणार आहे आणि कार्यकर्त्याला भेटणार आहे. मी एवढंच सांगेल आणि मला आणि देवेंद्रजींना आता 15 मिनिटात पुन्हा मुंबईकडे निघायचं आहे. मी तुम्हाला आज खूप वेळ देऊ शकणार नाही. तुमची मी क्षमा मागतो, माफी मागतो. मागच्या 5 तासापासून तुम्ही या ठिकाणी बसल्यात आणि 5 तासापासून तुम्ही माझी वाट बघतात आहे. खरं तर आम्ही या ठिकाणी एक प्रेमच कमवलं आहे आणि तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते हे भारतीय जनता पार्टी आणि माझ्या नशिबात आहे, म्हणूनच मी या ठिकाणी या पदावर पोहोचू शकलो. तुमच्यासारखे देवदुर्लभ कार्यकर्ते.
आणि कामठी विधानसभेतली जनता, कामठी विधानसभेतली जनता ज्यांनी माझ्यावर मागच्या 35 वर्षापासून प्रेम केला, 35 वर्षापासून, 1995 पासून, आणि त्यामुळं मी तुमचे उपकार कधी विसरणार नाही, कार्यकर्त्याचे उपकार विसरणार नाही. ज्या ज्या कार्यकर्त्यांनी खूप मेहनत केली आहे, मला माहिती आहे तुम्ही अक्षरशः मेहनत केली आहे. मी अध्यक्ष इथे आपल्या विधानसभेत नसताना तुम्ही ज्या पद्धतीने निवडणूक लढवली आहे, मी तर निवडणूकच लढवली नाही, तुम्हीच निवडणूक लढवली आहे. त्यामुळं विजयाचे शिल्पकार तुम्हीच आहे. तुम्ही जे जे आश्वासन दिले जनतेला, ते आश्वासन मी आणि आपलं सरकार पूर्ण करेल. आपलं सरकार आल्यावर, आपलं सरकार आलंच आहे, आता आपल्या सरकारचा शपथविधीच बाकी आहे. त्यामुळे आपला शपथविधी सरकारचा झाल्याबरोबर आपण कामठी विधानसभेत नागपूर जिल्ह्यातले विदर्भातले बघा, विदर्भाचा इतका मोठा रेकॉर्ड ब्रेक झाला आहे, म्हणजे 45+ कधीच आपण या ठिकाणी एवढं पोहोचलो नाही. त्यामुळं मी पुन्हा एकदा आशिषजी, खरं तर तुमच्यासाठी मी तुम्ही जे म्हणाल ते करू, चिंता करू नका. त्यामुळं आता आमची सर्वांची जोडी आपण थोड्या मताने उमरेड हारलो आहे, 7,000 मतांनी. आपण सुधाकर कोहळे हे 4,000 मतांनी हारले आहेत, 2,000 मतं भेटले सुधाकर निवडून आले असते. आपल्या विदर्भातल्या 3 सीट पुन्हा तुम्हाला माहिती असलं पाहिजे. आरमोरी आपण 1,500 मतांनी हारलो. आपण अकोला पूर्व ही आपण फक्त 1,300 मतांनी हारलो. नाना पटोले ही सीट फक्त 250 मतांनी हारलो आहे. त्यामुळं बघा, आज आपला विदर्भातल्या 50 सीट झाल्या असत्या, थोड्या थोड्या मतांनी काही सीट पडल्या, ठीक आहे. खरं तर तुमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी आज जो विजय मिळवला आहे महाराष्ट्रामध्ये, तो मोठा विजय आहे. मी पुन्हा एकदा माननीय मोदीजींचं, माननीय अमितभाईचं, माननीय नड्डाजींचं, माननीय आपले राजनाथ सिंगजी, नितीन गडकरीजी, केंद्रीय नेतृत्व, आमचे पंकजाताई असतील, विनोद तावडे असतील, आमची कोर कमिटी आणि सर्वात मोठा जो विजय मिळवणार आहे आपल्या आधुनिक भारताचे अभिमन्यू ज्याला म्हणतात ते देवेंद्रजी, लाडक्या बहिणीचा देवाभाऊ, लाडक्या बहिणीचा देवाभाऊ यांनी आधुनिक अभिमन्यू म्हणून सर्व चक्रव्यूह तोडून टाकले आणि एक मोठा विजय या ठिकाणी मिळवला. खरं तर एकनाथ शिंदे आणि अजित पवारांचे मी अभिनंदन करतो, कारण आपण सर्व या ठिकाणी आहात. मी पुन्हा एकदा आपल्याला हात जोडून विनंती करतो, आता मला इथून सरळ एअरपोर्टला जायचं आहे. मी आज तुम्हाला आणि आता सरकार बसूनच वापस येईल, काय चिंता करू नका. आपलं सरकार मोदीजीच्या नेतृत्वात आलं आहे आणि आपलं सरकार बसल्यावर या ठिकाणी आपण वापस येऊ. खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.